राहाता शहरात गौराई पूजनाचा मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. काल गौराईचे थाटात आगमन झाल्यानंतर आज घरोघरी गोडधोड नैवेद्य दाखवण्यात आला. महिलांनी केलेल्या आकर्षक सजावटीतून सामाजिक संदेश देण्यावर भर दिला आहे. राहाता शहरातील सुवर्णा समीर माळवे यांनी गौराईसमोर ग्रामीण भागातील विवाह सोहळ्याचा देखावा मांडला असून सुपारी फोडणे, साखरपुडा ते मुलीच्या पाठवणीपर्यंत सर्व प्रसंग कलात्मक पद्धतीने दाखवण्यात आले आहेत. गौराईभोवती नैसर्गिक फुलांनी सजवलेला सुंदर देखावा महिलांसाठी विशेष आकर्षण ठरत आहे. या थाटामाटात पार पडलेल्या गौराई पूजनासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं दिसून आलंय.
आणि याही वर्षी आमच्या घरी गौरी गणपतींचं आगमन झालेलं आहे आणि दरवर्षी आमचा देखावा हा वेगवेगळा असतो. यावर्षी आम्ही मुलीचं लग्न दाखवलेलं आहे. तर मग मुलीच्या लग्नामध्ये जसे की सुपारी, साखरपुडा, मेहंदी, हळद वगैरे सगळं दाखवलेलं आहे. विदाईपर्यंत सगळं दाखवलेलं आहे. आणि या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात आणि एकमेकींना भेटणं पण होतं.
किती दिवस या तयारीला लागतात आणि कोण कोण घरामध्ये कौटुंबिक सदस्य साथ देतात?
तरी साधारण 15 दिवसांपासून ही तयारी चालू असते आणि घरातील प्रत्येक व्यक्ती तयारीमध्ये लागत असतो. कोण सजावट करतं, कोण रुखवत करतं, कोणी फराळ करतं.
किती वर्षापासून तुम्ही बसताय?
ते आता ते
पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे.
गणपती आल्यानंतर 4-5 दिवसांनी गौरी येतात आणि समीर भाऊ आम्हाला नेहमी दरवर्षी बोलवतात. त्यांच्या आग्रहाच्या आमंत्रणाने आम्ही पण येतो. आम्हाला पण खूप उत्साह वाटतो आणि आनंदाने आम्ही सण साजरा, हा सणच एक सण साजरा करतो. आणि त्यांनी देखावा पण खूप छान केलेला. त्यांनी देखावा मुलीच्या म्हणजे मुलीच्या लग्नाचा केलेला आणि जसं ग्रामीण भागात आपण जसं लग्न साजरं करतो तसंच त्यांनी देखावा केलेला.
मंगळसूत्राच्या दोन पळ्या, सासर आणि माहेर. समीरांचं नाव घेते, सौभाग्याचा आहेर.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, अशोकरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, मसू पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवत होता बासरी, मसू पाटलांच्या जीवावर सुखी आहे मी सासरी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, मसू पाटलांचं नाव घेते सगळ्यांसाठी खास. मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, मसू पाटलांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
मंदिराला सोन्याचा कळस, सुदर्शन रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
त्यांच्याकडून घेऊन टाका ना तुम्ही काय.
आई वडिलांनी केले कन्यादान, आई वडिलांनी केले लग्न, लग्नानंतर कन्यादान, अनिकेत रावांना मिळाला जावयांचं मान.
गणपतीला पूजा करते वाकून, रविकांत रावांचं नाव घेते तुमचा माझा.
तुळशीला घालते पाणी, देवीला करते नवस, सुभाषरावांचे नाव घेते, आज गौरीचा हळदी कुंकवाचा दिवस.
सौभाग्याची जीवनज्योत प्रीती तेलाने तेवते, विलासरावांचं नाव गौरीच्या सुवासिनीच्या दिवशी घेते.
सणाला अंगणी लावली तुळस, गौरी गणपतीच्या सणाला अंगणी लावली हिरवी हिरवी तुळस, अजय रावांचे नाव घ्यायला मला कसला आळस.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, एकनाथ पाटलांचं नाव घेते गौरी गणपतीच्या दिवशी.
चंद्राला म्हणतात मून, शशिकांतरावांचं नाव घेते गोंदकरांची सून.
वातावरणामध्ये समीर शेठच्या घरी जो काही कार्यक्रम या ठिकाणी हा गौरी गणपतीचा आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये सर्वच महिला भगिनी आणि आम्हा सर्वांना त्यामध्ये आता म्हसू पाटील असतील, शेळके पाटील असतील, इतरही मान्यवर मंडळी, आपणही आहात, सर्वांना त्यांनी बोलवलं. त्याबद्दल प्रथमतः या दर्शनाचा लाभ मिळाला याबद्दल प्रथमतः मी माळवे शेठचे या ठिकाणी आभार मानतो आणि विशेषत्वाने अत्यंत खूप मन लावून जीव ओतून जी काही प्रामाणिकपणे सेवा केली जाते अशी गौरी गणपतीची सेवा यांच्या कुटुंबामध्ये प्रथमपासूनच होत असते. मग त्यामध्ये इतरही काही कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात, येतात, महंत संतही येऊन जातात, त्यांचंही खूप आदरातिथ्य केलं जातं. परंतु गौरी गणपतीच्या बाबतीत खऱ्या अर्थाने त्यांच्या धर्मपत्नी यांना विशेष अशा पद्धतीने प्राधान्य दिलं पाहिजे, किंबहुना त्यांचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे जी गौरी गणपतीच्या संदर्भात गौरी बसविल्या आणि त्यांचं जे काही त्या ठिकाणी आरस मांडला तो अत्यंत प्रभावशाली आणि अद्वितीय आहे. त्या दृष्टीनं असंच या ठिकाणी प्रेमाचं, वात्सल्याचं आणि भावभक्तीचं आणि आपणाला सर्वांना लाभ मिळावा याकरता हे प्रतीक ते जे काही करतात त्यामध्ये आपण सर्वच जण सहभागी झालो. अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये हा कालखंड आपला हा वेळ गेला, त्याबद्दल मी त्यांना पूर्णतः धन्यवाद देतो. अशीच वेळोवेळी आम्हाला दर्शनाचा लाभ मिळावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना, मुलांना, सर्वांनाच या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.